Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परांडा पंचायत समिती कार्यालयात तीन डिसेंबर रोजी जागतिक दिव्यांग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शासनाच्या वतीने आयोजित दिव्यांग सर्वेक्षण प्रशिक्षण कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. गटविकास अधिकारी मोहन राऊत यांनी तालुक्यातील आशा स्वयंसेविकांना दिव्यांग सर्वेक्षण फॉर्मसंदर्भात मार्गदर्शन केले आणि ग्रामसेवकांना सर्वेक्षण फॉर्म वाटपाबाबत सूचना दिल्या. कार्यक्रमात दिव्यांग उद्योग समूहाचे संस्थापक तानाजी घोडके यांनी दिव्यांगांच्या हक्काबाबत जनजागृती करत प्रमाणपत्र नसलेल्या दिव्यांगांना प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी संघटन कटिबद्ध असल्याचे सांगितले. या कार्यक्रमात लोणी व कडारी येथील दिव्यांग आशा स्वयंसेविका आणि ग्रामसेवकांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तालुक्यातील आशा स्वयंसेविका, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी, आशा सुपरवायझर आणि इतर कर्मचारी उपस्थित होते. दिव्यांग सर्वेक्षणाला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने हा कार्यक्रम पार पडला.
अकरा बारा पंधरा लाभार्थी दरवर्षी पंचवीस हजाराच्या यादीमध्ये असतात. जवळजवळ आपण या पाच वर्षामध्ये तीस ते बत्तीस लाख रुपयाचं वितरण पंचायत समिती विभाग असेल किंवा सेस विभाग असेल यांच्या मार्फत दिव्यांगांना केलेलं आहे. मग शेळी गट असेल, साहित्य स्वरूपात, साहित्य आणि अनुदान, मग कुणाला व्हीलचेअर असेल, सायकल असेल किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, अशा साहित्य देखील आपण शासनाच्या विविध योजना आणि एन जी ओ यांच्या मार्फत आपण दिलेलं आहे. म्हणजे अशा स्वरूपाचं काम आम्ही दिव्यांग उद्योग समूह या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून करत आहे. आणि मी महाराष्ट्रातलं काम पाहतो. माझे सर्व महाराष्ट्रामध्ये पदाधिकारी कार्यकर्ते आहेत. त्याचबरोबर आपल्या धाराशिव जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख म्हणून काम पाहतो. धाराशिव जिल्ह्यामध्ये असणाऱ्या सर्व सोयीसुविधा दिव्यांगांना एक चळवळीमध्ये उभा करण्याचं काम आम्ही संघटनेच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि साधारणतः ह्या चार पाच वर्षामध्ये दिव्यांग लोक या चळवळीमध्ये सहभागी झाले आणि ज्या काही शासनाच्या योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचायला लागल्या. तरी माझं एक तुम्हाला नम्र आव्हान असं असेल की तुमच्या गावातील जे दिव्यांग आहेत अशा दिव्यांगांना तुम्ही या चळवळीमध्ये सहभागी करून घ्या की बाबा त्यांच्या अडचणी, त्यांना सर्टिफिकेट मिळालं नाही, त्यांना सर्टिफिकेटची आवश्यकता आहे, अशांचा फक्त तुम्ही संपर्क करा. आपल्या गावामध्ये प्रत्येक गावामध्ये एक दहा पंधरा वीस लोक आहेत ज्यांचं प्रमाणपत्र मिळालेलं नाही, त्यांचं प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी आपण संघटनेच्या वतीने काम करू किंवा पंचायत समितीचे सर्व अधिकारी असतील ते देखील आपल्याला आलेल्या योजना ग्रामसेवक असतील.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी समीर ओव्हाळ, परांडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.